यानंतर बोलतायत आपल्या सर्वांच्या उद्याचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शेख समशेर दादा बोलतायत. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
मला एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर बोलायची सवय नाही, पण माझ्या फलटणकरांच्या समोर मला बोलायला आवडेल. आज इथं उपस्थित सर्व सन्माननीय फलटणकर सर्वांना एका नजरेमध्ये बघण्याची सवय ह्या नगरपालिकेला लावण्याची वेळ आलेली आहे. राजे राजवाडे आता Phaltan शहरामध्ये चालणार नाही. Phaltan शहरामध्ये सर्वसामान्य माणूस Phaltan नगरपालिकेमध्ये राजा म्हणून राहील याची सोय आणि याची व्यवस्था करण्याची वेळ आलेली आहे. फलटणमध्ये Phaltan शहराला गेले 20 वर्ष, गेले 20-30 वर्ष झाले Phaltan शहराला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम या सत्ताधारी मंडळींनी केलं. फलटणमध्ये आज बाग बगीचा म्हटलं तरी शिल्लक राहिलेलं नाही. फलटणच्या रस्त्याची व्यवस्था दयनीय झालेली आहे. आज गेले 25 वर्ष जिथं खड्डा आहे तिथंच अजूनही खड्डा दिसतो आहे. ही परिस्थिती, Phaltan शहराची शिक्षणाची अवस्था, नगरपालिकेच्या शाळा, ज्या शाळेतलं शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलं जात होतं त्या शाळांची परिस्थिती आज बघितली तर फार दयनीय अवस्था करून ठेवलेली आहे. Phaltan शहरातील आरोग्य व्यवस्था, Phaltan नगरपालिकेचं जो दवाखाना गेले 25-30 वर्षामध्ये Phaltan शहरामध्ये होणं अपेक्षित होतं, ह्या दवाखान्याची जागा सुद्धा, भूखंड सुद्धा या मंडळींनी लाटला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी बिल्डर लोकांच्या घशात घालून त्या भूखंडाचा निलाव केला. असे सत्ताधारी Phaltan मला लाभले. त्यामुळे Phaltan शहर, शहरापासून आपण शहर म्हणतोय पण Phaltan शहराचं ग्रामीण खेडेगाव करून ठेवण्याचं काम या लोकांनी केलं. अशा परिस्थितीमध्ये आता Phaltan शहरातील पुढच्या पिढीला Phaltan शहर चांगल्या स्वरूपात आपल्याला द्यायचं आहे. Phaltan शहर ही मानभाव पंथाची दक्षिण काशी ओळखली जाते. Phaltan शहर ही जैन समाजाची कर्मभूमी समजली जाते. Phaltan शहर ही महादेव श्रीरामाची श्रीराम मंदिराची आराध्य दैवत Phaltan शहराचं श्रीराम मंदिर आहे. अशा अशा मंदिरांच्या भूमीमध्ये Phaltan शहराची जी अवस्था आणि दुरावस्था करून ठेवली, ही दुरावस्था आता आपल्याला दूर करायची आहे. Phaltan शहराला ही मंदिरांची ओळख आहे. Phaltan शहराला मानभाव पंथाची ओळख आहे. Phaltan शहराला जैन धर्मियांची ओळख आहे. Phaltan शहराला महादेव आणि स्वामी समर्थांची ओळख आहे. या या शहराला या सगळ्या मंदिरांचं वास्तव्य, या सगळ्या सगळ्या देवांना मानणारा वर्ग आहे. Phaltan शहरामध्ये मुस्लिम धर्माची सुद्धा कर्मभूमी आहे. हे सगळं Phaltan शहर, हे सगळं Phaltan शहर आपल्याला एकत्रित बांधायचं आहे, परत घडवायचं आहे. Phaltan शहरातले रस्ते आपल्याला सिमेंटचे करायचे आहेत. Phaltan शहरामधली जी 9 वर्ष झाली अपूर्ण भुयारी गटर योजना आहे ती पूर्ण करायची आहे. फलटणच्या नगरपालिकेच्या शाळा, ज्या ज्या शाळा आता बंद ठेवण्याचं काम ह्या नगरपालिकेने गेले 25-30 वर्षात केलं, त्या शाळा पुनर्चालू करायच्या आहेत. त्या शाळामध्ये आपल्या गोरगरिबांची, फलटणकरांची मुलं तिथं त्या शाळेत शिक्षण घेऊ शकतील अशी व्यवस्था या माध्यमातून आपल्या तुमच्या आमच्या मताच्या माध्यमातून करायची आहे. आणि Phaltan शहरामध्ये बागेची व्यवस्था, Phaltan शहरामध्ये रस्त्यांची व्यवस्था, Phaltan शहरामध्ये Phaltan नगरपालिकेचा दवाखाना, हे सगळं निर्माण करायचं आहे. आणि पुनर्निर्मितीसाठी तुम्हा सगळ्यांची साथ मला व माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व नगरसेवकांना हवी आहे. त्यासाठी तुमचं एक एक मत कमळ आणि घड्याळ या चिन्हावर आम्हाला मिळणं आवश्यक आहे. आज गेले 20-25 वर्ष मी विरोधी पक्ष नेते म्हणून Phaltan नगरपालिकेच्या हद्दीमध्ये काम करतो, Phaltan नगरपालिकेमध्ये काम करतो. Phaltan शहराच्या विकासाचा एकही मुद्दा या नगरपालिकेमध्ये कधी घेतला गेला नाही. आता इथनं पुढं ज्या फक्त एकच एकच मुद्दा राहील, Phaltan शहरातील नागरिकांना समोर धरून Phaltan शहरातल्या नागरिकांना ज्या सेवा सुविधापासून वंचित ठेवण्याचं काम या लोकांनी केलं, आता ते ते दिवस बदलायचे आहेत आणि हे Phaltan शहराच्या नागरिकांची नगरपालिका आपल्याला आणायची आहे आणि ह्या नगरपालिका आणण्यासाठी तुमचं बहुमतानी आमचे नगरसेवक व आमचे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ या चिन्हाचे नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आहेत. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.